हे खत तयार करून तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या या सोनचाफ्याच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुले यायलाही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता माझ्या या कुंडीमध्ये लावलेल्या सोनचाफ्याच्या झाडावरती या खताच्या वापरामुळे खूप साऱ्या कळ्या ह्या लागलेल्या आहेत. एका फांदीवरती जवळजवळ 8 ते 10 एवढ्या कळ्या ह्या लागलेल्या आहेत आणि हे खत देखील आपण आपल्या घरातीलच वस्तूपासून हे तयार करणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या आणि त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आता पावसाळ्यामध्ये सोनचाफ्याच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण आपल्या बागेत कुंडीमध्ये हे सोनचाफ्याचे झाड लावतो तेव्हा ते नेहमी कलम केलेले रोपच लावावे, कारण कलम केलेल्या रोपावरती फुले ही लवकर आणि जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. कुंडीमध्ये लावलेल्या या झाडाच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला वेळोवेळी ही खतेही द्यावीच लागतात, कारण आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच यांना पोषक तत्वेही मिळत राहतात. मात्र या झाडाला सलग सतत फुले येण्यासाठी खते देण्याबरोबरच या झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाला एकदा फुले येऊन गेली की त्या झाडाची ही छाटणी करावी, म्हणजे झाडाच्या ज्या फांद्या असतात त्या वरच्या बाजूने एक 4 ते 5 इंच ह्या कट कराव्या, म्हणजे त्या फांदीवरती अजून खूप सारे नवीन फुटवे येतील, नवीन फांद्या तयार होतील आणि झाडावरती जी पण कळ्या किंवा फुले लागतात ती या नवीन फांदीवरतीच लागतात, जुन्या फांदीवरती ही जास्त कळ्या फुलेही लागणार नाहीत. सोनचाफ्याच्या झाडाला आता पावसाळ्यामध्ये हे पाणी हे प्रमाणशीर द्यावे. कुंडीमध्ये पाणी हे साचून देऊ नये, कारण कुंडीमध्ये जर पाणी साचून राहिले तर आपल्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि आपले झाड देखील हे हळूहळू खराब होते. त्यामुळे कुंडीचे जे ड्रेनेज होल असतात ते नेहमी चेक करावे. जर दगड मातीमुळे जर जाम झाले असतील तर एखाद्या टूलच्या साह्याने ते ड्रेनेज होल हे मोकळे करावे, म्हणजे पाण्याचा निचरा हा व्यवस्थित होईल आणि कुंडीमध्ये पाणी हे साचून राहणार नाही. आता आपण सोनचाफ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे काबुली चणे आहेत. काबुली चण्यापासून आपण भाजी बनवताना ते नेहमी हे पाण्यामध्ये भिजत ठेवतो आणि पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर हे जे पाणी निघते ते फेकून न देता त्याचा आपल्याला खत म्हणून हा वापर करायचा आहे, कारण या पाण्यामध्ये असे खूप सारी पोषक तत्वे घटक असतात, ती आपल्या झाडाला अतिशय फायदेशीर असे असतात.
या पाण्याच्या वापरामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरची पाने मोठ्या आकाराची हिरवीगार तजेलदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आणि हे जे पाणी आहे ते फक्त सोनचाफ्याच्या झाडासाठीच नाही तर तुम्ही सर्व प्रकारच्या इंडोर आउटडोअर झाडांसाठी देखील या पाण्याचा वापर केला तर झाडे ही खूप चांगली वाढत असतात. आता हे जे काबुली चण्याचे जे पाणी आहे त्याच्यामध्ये आपल्याला अजून दुसरी एक वस्तू मिक्स करणार आहोत, ती म्हणजे आपल्या घरातील ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडर देखील झाडांसाठी अतिशय उपयुक्त असे आहे, कारण चहा पावडरमध्ये हे पोटॅशियम, नायट्रोजन, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतातच, पण झाडावरती कळ्या आणि फुलेही जास्त प्रमाणामध्ये लागतात. फुलांचा आकार हा मोठा होऊन रंग गडद होण्यासाठी देखील ही चहा पावडर अतिशय फायदेशीर अशी आहे. चहा पावडर ही आम्लयुक्त असल्यामुळे जेव्हा आपण याचा खत म्हणून वापर करतो तेव्हा ती कुंडीतील माती ही आम्लयुक्त करण्याचे काम देखील ही चहा पावडर ही करत असते. आणि झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच ही आवश्यकता असते. मात्र या ताज्या चहा पावडरचा वापर हा प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे आपण हे जे पाणी घेतलेले आहे त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढ्याच या चहा पावडरचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे हे काबुली चण्याचे पाणी आणि ही जी चहा पावडर आहे ती रात्रभर आपल्याला अशीच पाण्यामध्येही भिजत ठेवायची आहे, जेणेकरून या चहा पावडरमधील जी पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतील आणि आपले खत हे तयार होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला अशा प्रकारे ह्या पाण्याचा रंग हा बदललेला दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. मात्र या तयार झालेल्या खताचा वापर देखील डायरेक्ट आपल्याला झाडाला न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा करायचा आहे, कारण तयार झालेले हे जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे झाडाला नुकसान होण्याची देखील शक्यता असते. म्हणजे जेवढे खत तयार झालेले आहे त्याच्या अजून तितकेच पाणी हे मिक्स करून नंतरच या खताचा वापर हा आपल्याला झाडाला करायचा आहे. आता हे जे खत आहे ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या ज्या कुंडीतील माती आहे ती देखील हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे आपण जे खत पाणी देतो ते अशा मातीमध्ये हे व्यवस्थित मिक्स होऊन ते झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचले जाते. त्याचबरोबर कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. अशा मातीमध्ये आता पावसाळ्यामध्ये जे जास्तीचे पाणी असते ते देखील हे साचून राहत नाही. आता आपण हे जे तयार केलेले खत आहे त्याचा वापर किती प्रमाणामध्ये करायचा, तर एका झाडासाठी आपल्याला एक मग या प्रमाणामध्ये हे खत महिन्यातून एकदा दिले तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.